कच्चा माल आहे त्याच्या थोडा. आता दिवाळी आता काय झालं माल आता काय रंग कधी रंग कधी होईल.
करा करा, तुम्ही फक्त असं ब्रश हे करा, ब्रश हे करा.
त्याला एवढं एवढं भेट मला गाड्या बसला तिकडे त्याचे तीन चार मोठे आहे काहीतरी.
नाही, उद्या नाही तर परवा पाठवून देणार आम्ही. हे हे इलेक्शनमुळे आणि हे मराठा आंदोलन चालू होतं ना, त्याच्यामुळे बातम्याच लागत.
आता कसं आहे, दिवाळीचा सण थोड्या दिवसावर येऊन ठेपला आहे. आमच्या पण मूर्ती कामाचा व्यवसाय जोरात चालू आहे. आता कसं आहे, यावेळेस कसं मार्केटमध्ये ना राजस्थानी मूर्त्या आहेत ना, राजस्थानी पणत्यांची आवक जास्ती वाढली आहे. त्यामुळं कसं मातीच्या पणत्यांचा आहे ना भाव पण कमी झाला आहे आणि गिरायकाची मागणी पण कमी झाली आहे. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांना की कृपा करून तुम्ही मातीच्याच पणत्या घ्याव्या, जेणेकरून आम्हाला पण दोन पैसे त्याच्यात मिळतील आणि त्याच्याने तुमची मातीच्या पणत्या घेऊन दिवाळी प्रज्वलित करावी, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आमचं आता कसं आहे, दिवाळीच्या महालक्ष्मीच्या मूर्तीचे पण कामं चालू आहेत, पुरवठा म्हणजे आता होत आले आहेत. आणि कसं आहे, पण गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस पंचवीस ते तीस टक्क्यांनी मालाची वाढ झालेली आहे. तरी पण आम्ही गिरायकांसाठी मागच्या भावातच माल उपलब्ध करून देणार आहोत. तर कसं आहे, आता गिरायकांसाठी होलसेल क आमचं कसं घरचा व्यवसाय असल्यामुळे आम्ही काही आता वाढवणार नाही, त्याच एक देणं आहे. तर कृपा करून माझं म्हणणं आहे की राजस्थानी मूर्ती न घेता तुम्ही आपली पारंपरिकच मूर्त्या घ्याव्या.
आम्ही मूर्त्या बनवण्याचा व्यवसाय आहे आमचा आला. आम्ही हा व्यवसाय दहा ते पंधरा वर्ष करतो आणि ह्यावर्षी राजस्थानी पणत्याचा खूप डव झाल्यामुळे आमच्या मातीच्या पणत्याला कोणी भा गिऱ्हाईक नाही बुवा. तरी लोकांना अशी विनंती आहे की राजस्थानी पणत्या नाही घेता आपल्या मातीच्याच पणत्या घ्यावा. तसेच आमचा मूर्त्या बनवण्याचा व्यवसाय आहे. आम्ही दहा ते पंधरा वर्षांनी या मूर्त्या बनवतो आणि त्याच्यामधले काही मूर्त्या आम्ही लोकांना याच्यामध्ये देतो, याच्यामध्ये आपलं ठोक भरून देतो. त्याच्यामुळे त्यांना बी दहा वीस थोडाफार फायदा होतो. आणि लोकांना अशी विनंती आहे की पोकळ मूर्त्या न घेता राजस्थानी हे आपल्याकडल्या भरीव मूर्त्या लोकांनी घ्याव्या आणि दिवाळी साजरी करावी. झाली. चालेल.
आणि त्याच्यात.